बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील तरनळी या गावचा अशोक मोहिते यांच्यावर 8 ते 10 दिवसापूर्वी त्याच गावातल्या काही जणांनी हल्ला केला होता. डोक्यात कोयत्याने त्यांच्यावर हल्ला केला होता आणि संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातल्या बातम्या का बघतोस असा राग मनात धरून या हल्ला केला होता. आणि या अशोक मोहिते यांच्यावर लातूरच्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत मागच्या 8 ते 10 दिवसापासून आणि त्यांची विचारपूस करण्यासाठी संतोष देशमुख यांचे धाकटे बंधू धनंजय देशमुख आहेत. धनंजयजी, तुमचं News 18 लोकमतमध्ये स्वागत. सांगा, काय वाटतं, हा जो हल्ला कोयत्यांना डोक्यामध्ये हल्ला केला, फक्त टीव्हीवरील बातम्या का बघतो संतोष देशमुख यांच्या हत्येवर?
खरं तर एवढी मोठी घटना घडलेली समोर आहे संतोष अण्णा देशमुख यांची. ही घटना घडलेली असताना यांना कुणीतरी सांगायचं काम आहे की आता तरी या चुकीच्या गोष्टी करू नका, या गुन्हेगारी पार्श्वभूमीकडे जाऊ नका. पण यांना कुणी जे समर्थन करतंय ते कुठंतरी तेच गुन्हेगार आहेत खरे, ते यांना सांगू शकत नाहीत. यांचं लहान वय आहे, या वयामध्ये त्यांना जर गुन्हेगारीचं पूर्ण पाठबळ दिलं तर अशा घटना खूप मोठ्या प्रमाणात पुढे घडतात आणि समाजाचं खूप मोठी हानी होते. आज अशोक मोहिते यांना आम्ही भेटायला आलो होतो. आज त्यांना डिस्चार्ज झाला आहे. किनीकर साहेबांना भेटलो होतो आम्ही. 7 दिवसांनी परत त्यांना टाके वगैरे काढण्यासाठी परत बोलवलेलं आहे.
पुढील तपासणी.
पुढील तपासणी करून ते पुढं एक 15-20 दिवसात ते बऱ्यापैकी स्टेबल होईल असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे.
बरं, हे जे कारण आहे, टीव्ही का बघतो, संतोष देशमुख यांच्या हत्येमधल्या बातम्या का बघतो, हे योग्य वाटतं कारण? आणि या आरोपीची मानसिकता म्हणजे यांच्या पाठीमागं अजून कुणी आहे असं वाटतं का तुम्हाला?
नाही, आता तुम्ही जे प्रसार माध्यमातून ज्या सगळ्या बातम्या वर येत आहेत, तुम्ही जे लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आहेत, तर तुमच्या माध्यमातून ज्या गोष्टी समाजाला घ्यायच्यात चांगल्या, ते घेण्यासाठीचे जे साधनं आहेत सोशल मीडिया, ते बघणं प्रत्येकाचा अधिकार आहे. मग ते हे बघू नको ते बघ, हे एकदम चुकीचं आहे. स्वातंत्र्य आहे, व्यक्ती स्वातंत्र्य आहे सगळ्यांना, आणि त्यातून ते जर कोणी काय बघत असेल तर त्याला ते व्यक्ती स्वातंत्र्य आहे, आपण त्याला अडसर यायची काय गरज नाही. कारण स्वतः जे वागतात खरं तर त्याच्यावर बंधनं येणं गरजेचं आहे.
खरं तर संतोष देशमुख यांची हत्या होऊन जवळपास 2 महिने उलटून गेले. 2 महिन्यानंतरही मुख्य जो आरोपी आहे कृष्णा आंधळे, हा अजूनही फरार आहे आणि या कृष्णा आंधळेचेच हे मित्र असल्याचंही बोललं जातं.
ह्या प्रकरणामध्ये हे 9 जण मुख्य आरोपी आहेत संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्या प्रकरणातले. यांच्या पाठीमागं खूप मोठी अजून टीम आहे. वेळोवेळी आम्हाला ते CID office, SIT office, police station यांच्या सुनावण्यादरम्यान ही दिसतात. त्यांनी खरं तर आज असं ठरवलं पाहिजे की हा जो गुन्हा झालेला आहे याच्यानंतर आपण गुन्हा कुठलाही नाही होऊ दिला नाही पाहिजे, समाजाची हानी नाही केली पाहिजे. आणि विषय कृष्णा आंधळेचा जो फरार आरोपी आहे त्याचा, तो कागदोपत्री फक्त फरार होता मागच्या 2 वर्षापासून. हा पोलीस यंत्रणेसोबत सर्रास फिरत होता, त्यांच्या गाडीवर, एका तालुका अध्यक्षाच्या ऑफिसमध्ये, याला पूर्ण अभय होतं. म्हणजे त्याला कुठेही वाटत नव्हतं की मी गुन्हेगार आहे. जर जाती त्यावेळेस त्याला जर गुन्हेगारीची सजा दिली असती, शिक्षा दिली असती तर पुढचे गुन्हे घडले नसते. आणि हे जे अशोक मोहितेवर जो हल्ला झाला ते त्याचेच मित्र आहेत. खूप दुर्दैव वाटतं की त्याच्या वाढदिवसाचे स्टेटस कृष्णा आंधळेच्या गावातली लोक ठेवत होते, हे मित्र हेच आरोपी ठेवत होते.
हेच आरोपी ठेवले.
हे एकदम शोकांतिक आहे.
गावात तलवारी घेऊन सुद्धा त्यांचे फोटो आता व्हायरल झालेले आहेत. म्हणजे अशोक मोहितेवर ज्यांनी हल्ला केला तर त्याचे दोन आरोपी आहेत.
याच्यावर न्याय मागण्याचं आमचं काम आहे, आपलं समाजाचं, आणि आवाज उठवण्याचं काम आहे ते प्रशासनाचं आहे तुमच्या माध्यमातून. मग त्याच्यावर काय कारवाई होणार आहे किंवा ते काय कारवाई करतात याच्याकडे आपलं लक्ष असणार आहे.
पण आता इथून पुढे आता बीड जिल्ह्यामधल्या अनेक गावामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात दहशत असल्याचं या तरनळी गावातल्या काही युवकांशी आमचं ज्यावेळेस बोलणं झालं होतं, त्यांचं बोलणं झालं की आमच्या गावात तर दहशत आहेच, काही गँग आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर बीड जिल्ह्यातल्या इतर गावातही असंच आहे?
घटना हे घडताना अशी कंडिशन आहे तिथं आम्ही ज्यावेळेस सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला, जसं शोरूमच्या बाहेर आपण नवी कोरी गाडी काढतो आणि तिचा अपघात होतो, अशातला हा प्रकार आहे. ज्यावेळेस मुलांना त्या काही कळायला लागते समाजाचं, त्यावेळेसच त्याच्या डोक्यामध्ये अशा चुकीच्या पद्धतीनं रील्सच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांच्या डोक्यात असं भरवलं जातं आहे गुन्हेगारीचं की त्यांना त्याचं नुकसान झाल्यानंतरही कळत नाही की काय नुकसान झाले स्वतःचं आणि समाजाचं.
पण पोलिसांकडनं काय अपेक्षा आहेत? आता नवीन SP त्या ठिकाणी आलेले आहेत. बीड जिल्ह्यातली जी आता दहशत म्हणजे वाढलेली आहे किंवा जे अजूनही काही गावामध्ये वातावरण असं बोललं जातं, काय वाटतं, काय अपेक्षा आहेत पोलिसांकडनं?
त्यांच्याकडून अपेक्षा आहेत, झालेले गुन्हे इथपर्यंत झालेत, त्याच्या पुढं कुठलेही गुन्हे घडले नाहीत पाहिजेत. आणि ज्यावेळेस गुन्हेगारी होते, गुन्हेगार गुन्हा करतो त्याच वेळेस त्याच्यावर गुन्हा करणे, त्याला शिक्षा देणे, यातून पुढचे गुन्हे थांबू शकतात. असं आपलं प्रकरण आणि अजून काही गोष्टी आम्ही SP साहेबांना भेटून आम्ही त्यांना सांगितलेलं आहे आणि त्याचा पाठपुरावा देखील आपण करत आहोत.
पण ह्या संपूर्ण घटनेमुळे बीड जिल्ह्याचं जे नाव आहे ते डागाळलं असं वाटत नाही तुम्हाला?
नाही, नाव तर चर्चेत आलंय, पण एखादी चूक रोज केली तरी चालतंय, पण एक चूक डबल करायचं काम किंवा ते पाप करायला नाही पाहिजे. यापुढं ज्या लोकांनी या गोष्टीला पाठबळ दिलंय त्यांनी बदल करून घेणं अपेक्षित आहे, जेणेकरून समाजात एक चांगली दिशा भेटेल आणि समाजात एक चांगला संदेश जाईल.
कोण जबाबदार आहे असं वाटतं बीड जिल्ह्याची प्रतिमा या डागाळण्यासाठी?
हे जे प्रकरण घडत आहेत त्याची कुणाकडे कशी साखळी गेलेली आहे हे तुमच्या माध्यमातून अनेक वेळा लोकांना समजलेलं आहे. त्यांनी स्वतः बदलून समाजाला कसं बदलता येईल त्यांच्यासाठी ही एक म्हणजे त्यांनी चान्स घ्यायला पाहिजे हा, की हे किती चुकीचं घडलंय, याच्यानंतर ह्या गोष्टी घडू दिल्या नाही पाहिजेत. याची जिम्मेदारी पूर्ण त्या लोकांनी, जिम्मेदार लोक जे आहेत त्यांनी घेतली पाहिजे, जेणेकरून जिल्ह्याचं नाव चांगलं होईल.
हे लातूरच्या रुग्णालयात जे अशोक मोहिते जखमी बऱ्या 8-10 दिवसापासून ॲडमिट होते, त्यांची परिस्थिती खूप हालाखीची होती. कशा पद्धतीनं हे पूर्ण हॉस्पिटल वगैरे त्यांनी मॅनेज केले, काय तुमच्याकडे माहिती आहे?
मी आत्ता आल्यानंतर जे आपले आमदार साहेब आहेत औशाचे, त्यांच्याशी माझं बोलणं झालं, कारण ते बीडच्या, हां अभिमन्यू पवार, तर ते बीडच्या मोर्चात देखील आले होते. त्यांनी दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती आपल्या प्रकरणात. आणि आत्ता मी पण त्याच परिस्थितीमधून आयुष्य जगत असल्यामुळं मला माहिती आहे त्या गोष्टीची झळा. ज्यावेळेस मेडिकलचं विचारलं त्यावेळेस आम्हाला सांगितलं की मेडिकलचं हे एवढं बिल झालं आणि ते, तर मला वाटलं की माझं काहीतरी देणं लागतंय. त्यावेळेस मी जी गोष्ट करायला गेलो बिलिंगची, त्यावेळेस असं समजलं की साहेबांनी ते बिल सगळं दिलेलं आहे, डॉक्टरांनी खूप चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलेलं आहे. प्रकरण हे जे झालेलं आहे आणि जो म्हणजे अशोक मोहिते आहेत त्यांची प्रकृती आता सध्या स्थिर आहे. एक 10, 15, 20 दिवसात ते बऱ्यापैकी स्टेबल होईल. तर अशा पद्धतीने इथला हा इतिवृत्तांत आहे.
तुम्ही आता जे म्हणलात की बी टीम ही ॲक्टिव्ह आहे बीड जिल्ह्यामध्ये, ह्या बी टीमला आवर घालण्यासाठी पोलिसांना तुम्ही काय नेमकं आवाहन करणार, महाराष्ट्र सरकारला काय आवाहन करणार?
त्यांच्यावर आवर घालणं हे प्रशासनाचं काम आहे आणि त्यांनी ते घातलं पाहिजे आणि त्याचा शोध पण त्यांनीच घेतला पाहिजे. कारण का सर्वसामान्य आयुष्य जगणारे जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांच्या ह्या डोक्याबाहेरचं काम आहे. त्याच्यामुळं त्याचंच काम आहे, ते त्यांच्या प्रशासनाचंच काम आहे की वेळीच त्यांच्या म्हणजे जे काय मुसक्या आवळल्या पाहिजेत आणि त्यांना गुन्हेगारीपासून थांबवलं गेलं पाहिजे.
जखमी अशोक मोहिते यांची तब्येत आता चांगली आहे, त्यांना आज डिस्चार्जही लातूरच्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये होते. मात्र बीड जिल्ह्यामध्ये जी वाढत चाललेली गुन्हेगारी आहे त्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी बीड जिल्हा पोलिसांनी तसेच राज्य सरकारने सुद्धा लक्ष घालण्याची अपेक्षा धनंजय देशमुख यांनी न्यूज 18 लोकमतशी बोलताना व्यक्त केलेली आहे. शशिकांत पाटील, News 18 Lokmat, Latur.